लवकर या. शिवार, पूजा करा, पूजा लवकर. यानंतर शिवभक्तपरायण शिवकथाकार कल्याणीताई दिदीचं सौभाग्यवती ज्योतिताई साईनाथराव पचनी हे स्वागत करतील. आपण दिदीचं स्वागत करावं. हार व शाल घाला. हार, हार घाला. यानंतर गायनाचार्य व ऑर्गनवादक शिवभक्तपरायण राधिकाताई मुंडे यांचं स्वागत सौभाग्यवती ऋतुजा शिवार पचनी हे स्वागत करतील. यानंतर शिवभक्तपरायण तनुजाताई भोसले यांचं स्वागत साईनाथ पचनी हे करतील. यानंतर भक्तीताई मुंडे, भक्तीताई मुंडे यांचं स्वागत सौभाग्यवती ज्योतिताई साईनाथ पचनी हे करतील. समोर, समोर या, समोर. यानंतर तबलावादक माऊली महाराज हिंगोलीकर यांचं स्वागत करण्यासाठी शिवभक्तपरायण शिवार बालाजीराव पचनी यांना विनंती करतो की आपण तबलावादक माऊली महाराज यांचं स्वागत करावं. येवले यांनी व्यासपीठावर यावं. आर्याताई भोसले यांनी व्यासपीठावर यावं. येवले, येवले. धनश्रीताई आव्हाड. थांबा, यानंतर धनश्रीताई आव्हाड यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं. त्यांचा सत्कार सौभाग्यवती ऋतुजा शिवार पाटील पचनिंग हे करतील. यानंतर युट्यूब चॅनलचे मालक सुरेश पाटील लाभदे यांचं स्वागत करण्यासाठी शिवभक्तपरायण शिवार बालाजीराव पचलिंग यांना विनंती करतो की लाभदे पाटलाचं आपण स्वागत करावं. व्यासपीठावर जाया लाभदे पाटील. साऊंड सिस्टमचे मालक नागराज काळे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं व त्यांचा स्वागत शिवार बालाजीराव पचलिंग हे करतील. आपण स्वागत स्वीकारण्यासाठी वर यावं. नागराज काळे यांचं स्वागत बालाजीराव पचलिंग हे करतील. SP मंडप डेकोरेशन हळदा यांचं स्वागत करण्यासाठी बालाजीराव पत्नी यांना विनंती करतो की आपण SP मंडप डेकोरेशन हळदा यांचं स्वागत करण्यासाठी बालाजीराव पत्नी समोर या. खाली यावं, व्यासपीठाच्या खाली उतरा तुम्ही. कथेला सुरुवात होईल. गावातील सर्व भाविक भक्तांना कळण्यात येते की लागलीच आता स्वागताचा कार्यक्रम करावी.